गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. आज पुन्हा आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयाच्या अभ्यासक्रमावर आधारित काही बहुपर्यायी प्रश्न, योग्य पर्याय निवडा असे वस्तुनिष्ठ प्रश्न अभ्यासणार आहोत. कारण हे प्रश्न परीक्षेमध्ये कमी वेळेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवून देणारे असतात. परंतु या प्रश्नांच्या योग्य उत्तरासाठी आपल्याला विषयाचा सखोल अभ्यास असला पाहिजे. विषय आपण व्यवस्थित समजावून घेतलेला असला पाहिजे, तरच आपल्याला अशा वस्तुनिष्ठ प्रश्नांची योग्य उत्तरे देता येतात. अन्यथा आपल्यासमोर योग्य पर्याय असूनसुद्धा तो आपल्याला ओळखता येत नाही आणि उत्तर आपल्यासमोर असूनही आपल्याला त्या प्रश्नाचे योग्य मार्क मिळू शकत नाहीत. तर आपण प्रश्न घेऊया. प्रशुल्काचे सामान्यपणे किती विभागात विभाजन केले जाते? प्रशुल्काचे सामान्यतः किती विभागात विभाजन केले जाते? आपण प्रशुल्क म्हणजे काय पाहिलेलं आहे. आंतरराष्ट्रीय व्यापार होत असताना देशातून माल जेव्हा निर्यात होतो, देशातून वस्तू व सेवा सेवा जेव्हा देशाच्या सीमारेषेच्या बाहेर जातात, त्यावेळी त्यावर जो कर आकारला जातो त्या कराला प्रशुल्क असे म्हणतात. तर या प्रशुल्काचं अध्ययनासाठी वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. तर प्रशुल्काचे सामान्यपणे किती विभागात विभाजन केले जाते असा प्रश्न आहे. तर पर्याय दिलेला आहे अ दोन, ब पर्याय आहे तीन, क पर्याय आहे चार आणि ड पर्याय आहे पाच. प्रशुल्काचं सामान्यपणे किती विभागात विभाजन केले जाते? अ दोन. तर अ पर्याय बरोबर आहे. प्रशुल्काचं सामान्यतः दोन विभागात विभाजन केलं जाते, त्यामुळं अ पर्याय बरोबर आहे. ब पर्याय आहे तीन, तर हा पर्याय अयोग्य आहे. क पर्याय होता चार, हाही पर्याय अयोग्य आहे आणि ड पाच हाही पर्याय अयोग्य आहे. तर प्रशुल्काचं सामान्यतः दोन विभागात विभाजन केलं जाते, त्यामुळे अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर पुढचा आपण महत्त्वाचा एक प्रश्न घेऊया. निरपेक्ष लाभ सिद्धांत कोणी मांडला? आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराचे सिद्धांत अभ्यासले, तर आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या सिद्धांतामध्ये जो पहिला आपण सिद्धांत पाहिला होता तो होता निरपेक्ष लाभ सिद्धांत. आणि निरपेक्ष लाभ सिद्धांत कोणी मांडला हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. याचा आपल्याला निश्चित असलेलं उत्तर द्यायचं, योग्य उत्तर द्यायचं, योग्य पर्याय खाली चार दिलेल्या पर्यायामध्ये योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर निरपेक्ष लाभ सिद्धांत कोणी मांडला? पहिला पर्याय आहे अ ॲडम स्मिथ, ब डॉक्टर मार्शल, क रिकार्डो आणि ड आहे हेक्शर ओलिन. पहा, या चार पर्यायापैकी, या चार अर्थशास्त्रज्ञांपैकी कोणत्या अर्थशास्त्रज्ञाने निरपेक्ष लाभ सिद्धांत मांडला ते आपल्याला करेक्ट ओळखायचं आहे, बरोबर ओळखायचं आहे. अ ॲडम स्मिथ, अर्थशास्त्राचे जनक ॲडम स्मिथ. ब डॉक्टर मार्शल. डॉक्टर मार्शल ब हा जो पर्याय आहे तो तर अयोग्यच आहे, कारण डॉक्टर मार्शल यांनी कोणताही आंतरराष्ट्रीय व्यापाराचा सिद्धांत मांडलेला नाही आणि तो आपल्या अभ्यासक्रमात आपण अभ्यासलेला नाही.
म्हणून ब पर्याय अयोग्य आहे. आता राहिले अ, क आणि ड. क पर्याय आहे रिकार्डो. रिकार्डोनं आंतरराष्ट्रीय व्यापाराचा सिद्धांत मांडलेला आहे, पण निरपेक्ष लाभ सिद्धांत मांडला का? नाही. रिकार्डोने तुलनात्मक खर्चाचा सिद्धांत मांडला, तुलनात्मक लाभाचा सिद्धांत मांडला. त्यामुळं क पर्याय रिकार्डो हा सुद्धा अयोग्य आहे. त्यानंतर ड पर्याय होता हेक्शर ओहलिन. तर हेक्शर ओहलिन यांनी आंतरराष्ट्रीय व्यापाराचा सिद्धांत मांडला आणि तो सिद्धांत आपण अभ्यासला तर निरपेक्ष लाभ सिद्धांत हेक्शर ओहलिन यांनी मांडलेला नाही. हेक्शर ओहलिन यांनी घटक प्रमाण विश्लेषण मांडलं, आंतरराष्ट्रीय व्यापाराचा आधुनिक सिद्धांत मांडला. त्यामुळे ब पर्याय पर्याय डॉक्टर मार्शल हा अयोग्य आहे, क पर्याय रिकार्डो हा सुद्धा अयोग्य आहे आणि ड पर्याय हेक्शर ओलिन हा सुद्धा अयोग्य आहे. मग योग्य पर्याय कोणता आहे? तर अ ॲडम स्मिथ. कारण ॲडम स्मिथ यांनी निरपेक्ष लाभ सिद्धांत मांडलेला आहे, म्हणून निरपेक्ष लाभ सिद्धांत कोणी मांडला तर त्याचं योग्य उत्तर, योग्य पर्याय आहे ॲडम स्मिथ. ओके, पुढचा प्रश्न घेऊया. व्यापाराच्या अटी. व्यापाराच्या अटी बरोबर रिकामी जागा दिलेली आहे आणि त्या रिकामी जागेच्या खाली भागाकारामध्ये निर्यातीचे एकूण मूल्य गुणिले शंभर असा प्रश्न दिलेला आहे. व्यापाराच्या अटी is equal to dash divided by निर्यातीचे एकूण मूल्य आणि मल्टिप्लाइड बाय हंड्रेड. तर व्यापार अटीचं सूत्र दिलेलं आहे आणि सूत्रातील एक भाग रिकामा ठेवलेला आहे. त्या रिकाम्या जागेमध्ये त्या ठिकाणी खालीलपैकी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर पर्याय अ आहे आयातीचे एकूण मूल्य, पर्याय ब आहे आयातीचे एकूण वजन, क पर्याय आहे निर्यातीचे एकूण मूल्य आणि ड पर्याय आहे वरीलपैकी नाही.
तर व्यापाराच्या अटी बरोबर रिकामी जागा भागिले निर्यातीचे एकूण मूल्य गुणिले शंभर. तर या ठिकाणी योग्य पर्याय अ आयातीचे एकूण मूल्य हा आहे, कारण व्यापाराच्या अटीबरोबर आयातीचे एकूण मूल्य भागिले निर्यातीचे एकूण मूल्य गुणिले शंभर हे व्यापार अटीचं सूत्र आहे. म्हणून अ पर्याय आयातीचे एकूण मूल्य हे या ठिकाणी योग्य पर्याय आहे. ब पर्याय काय होता? आयातीचे एकूण वजन. आयातीचे एकूण वजन आपण कोणत्याही सूत्रामध्ये घेत नाही. त्यानंतर क होतं निर्यातीचे एकूण वजन. निर्यातीचं एकूण वजन सुद्धा आपण कोणत्याही सूत्रामध्ये घेत नाही. आणि त्यानंतर होतं वरीलपैकी नाही. तर चौथा पर्याय सुद्धा अयोग्य आहे, कारण वरील तीनपैकी एक उत्तर आहे, म्हणून ड पर्याय चुकीचा. क पर्याय निर्यातीचे एकूण वजन हाही चुकीचा. ब पर्याय आयातीचे एकूण वजन हाही चुकीचा. एकच पर्याय बरोबर आहे, तो म्हणजे अ आयातीचे एकूण मूल्य. अशा प्रकारे व्यापाराच्या अटी बरोबर आयातीचे एकूण मूल्य भागिले निर्यातीचे एकूण मूल्य गुणिले शंभर हे सूत्र पूर्ण होते. म्हणून अ पर्याय आयातीचे एकूण मूल्य हा योग्य पर्याय आहे. पुढचा प्रश्न घेऊया. देशी चलनाचे मूल्य परकीय चलनाच्या तुलनेत कमी होणे म्हणजे रिकामी जागा होय. पहा, देशी चलनाचं मूल्य म्हणजे त्या देशातील चलनाचं मूल्य परकीय चलनाच्या तुलनेत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जे चलन चालतात त्या चलनाच्या तुलनेत कमी होणं म्हणजे रिकामी जागा होय. तर देशी चलनाचं मूल्य विदेशी चलनाच्या तुलनेमध्ये कमी झालं तर त्याला काय म्हणतात? तो शब्द या ठिकाणी आपल्याला रिकाम्या जागेमध्ये लिहायचा आहे. अ पर्याय आहे अवमूल्यन, ब पर्याय आहे अतिमूल्यन, क पर्याय आहे अ व ब दोन्ही बरोबर आणि ड पर्याय आहे अ व ब दोन्ही चूक.
तर या चार पर्यायापैकी कोणता पर्याय योग्य आहे? पुन्हा एकदा प्रश्न ऐका. देशी चलनाचे मूल्य परकीय चलनाच्या तुलनेत कमी होणे म्हणजे रिकामी जागा होय. अ अवमूल्यन, ब अतिमूल्यन, क अ व ब दोन्ही बरोबर. अ व ब दोन्ही बरोबर असू शकत नाही, त्यामुळे क पर्याय हा अयोग्य आहे. ड पर्याय होता अ व ब दोन्ही चूक, दोन्ही चूक नाही. अ आणि ब यापैकी दोन्हीही चूक नाहीत किंवा दोन्ही बरोबर नाहीत, तर त्यापैकी एक बरोबर आहे. म्हणून क पर्याय अयोग्य आहे, ड पर्यायसुद्धा अयोग्य आहे. राहिला प्रश्न आता अ किंवा ब पैकी कोणता? तर देशी चलनाचे मूल्य परकीय चलनाच्या तुलनेत कमी होणे म्हणजे अवमूल्यन होय. म्हणजेच आपल्या देशातील चलनाचं मूल्य घटणे, त्याला आपण अवमूल्यन असे म्हणतो. म्हणून अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय होतं अतिमूल्यन. अतिमूल्यन हा पर्यायसुद्धा योग्य नाही, कारण देशी चलनाचं मूल्य परकीय चलनाच्या तुलनेत कमी होणे म्हणजेच अवमूल्यन होय. अतिमूल्यन म्हणजे काय? देशी चलनाचे मूल्य परकीय चलनाच्या तुलनेत वाढ होणे, त्याला आपण अतिमूल्यन असं म्हणतो. म्हणून देशी चलनाचे मूल्य परकीय चलनाच्या तुलनेत कमी होणे म्हणजेच अवमूल्यन होय. त्यामुळे त्या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर, योग्य पर्याय आहे तो म्हणजे अ अवमूल्यन. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न घेऊया. जागतिक व्यापार संघटनेच्या करारानुसार प्रशुल्कात रिकामी जागा करण्याचे ठरविले आहे. पहा, जागतिक व्यापार संघटना म्हणजे World Trade Organization, W T O. तर या डब्ल्यू टी ओच्या मते म्हणजे जागतिक व्यापार संघटनेच्या करारानुसार, त्या डब्ल्यू टी ओचा जो करार झालेला आहे त्या करारानुसार प्रशुल्कात रिकामी जागा करण्याचे ठरले आहे. जे जे डब्ल्यू टी ओचे सभासद सदस्य आहेत त्या सदस्यांच्या व्यापारात या जागतिक व्यापार संघटनेच्या करारानुसार त्या प्रशुल्कात त्या ठिकाणी काय करण्याचे ठरले आहे ते पर्याय दिलेले आहेत. अ कपात, ब वाढ, क स्थिर आणि ड वरीलपैकी नाही. तर जागतिक व्यापार संघटनेच्या करारानुसार प्रशुल्कात अ कपात, ब वाढ, क स्थिर आणि ड वरीलपैकी नाही. यापैकी अ पर्याय बरोबर आहे, कारण आंतरराष्ट्रीय व्यापारातील अडथळे दूर करण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये world trade organisation W T ओची स्थापना करण्यात आली आणि ही स्थापना केल्यानंतर या संघटनेच्या करारानुसार प्रत्येक देशाने आपल्या प्रशुल्कात कपात करण्याचे ठरले आहे. जर आंतरराष्ट्रीय व्यापारावर लागत असलेला कर प्रशुल्क कमी झाले तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये स्पर्धात्मकता वाढेल, आंतरराष्ट्रीय व्यापारातील प्रशुल्काची अडचण कमी होईल. त्यामुळे जागतिक व्यापार संघटनेच्या करारानुसार प्रशु प्रशुल्कात कपात करण्याचे ठरले. त्यामुळे अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय वाढ करण्याचे ठरले हा चुकीचा आहे, कारण प्रत्येक देश आपल्या प्रशुल्कात वाढ करत होता, त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारावर मर्यादा येत होत्या, म्हणून ब पर्याय चुकीचा आहे. क पर्याय स्थिर स्थिर ठेवणे हा सुद्धा चुकीचा आहे आणि वरीलपैकी नाही हा तर चुकीचाच आहे. म्हणून जागतिक व्यापार संघटनेच्या करारानुसार प्रशुल्कामध्ये कपात करण्याचे ठरले आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आजच्या तासामध्ये काही योग्य पर्याय निवडा याबाबतचे सराव प्रश्न अभ्यासले. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.